सुस्वागतम. कांबळे कुटुंबामध्ये सर्व महिला भगिनीचे हार्दिक हार्दिक स्वागत. शक्तीचा तुमच्या आमच्या लेकीचा जागर, स्त्री शक्तीचा तुमच्या आमच्या लेकीचा. वाटते आमच्या घरी मुलगी जन्माला यावी, तिला मी खूप शिकवीन. मुलगी जन्माला यावी पण ती शेजारच्या घरात. आज गर्भलिंग निदान भ्रूण हत्या बंदी आहे, पण जन्मताच त्या मुलीचा खून करणारे राक्षस काही कमी नाही. नको थांब. रस्त्याने एखादी सुंदर तरुणी चालली की कुणी म्हणतं काय माल आहे, तर कोणी म्हणतं काय पीस आहे, काय आयटम आहे. शिट्ट्या काय मारता, हसता काय? एवढ्यावरच थांबले तर नाही, नाहीतर एखाद्याचा फायदा घेऊन अतिप्रसंग करून वासनांध होऊन तिच्यावर सामायिक बलात्कार करता. बहीण आहे ती कोणाची तरी आई आहे, हे कधी कळणार तुम्हाला? स्त्री म्हणजे उपभोगाची वस्तू वाटते तुम्हाला? जरा मागे वळून बघा. मुलींना शिकू द्या, फुलपाखराप्रमाणे फुलू द्या. दगदगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार हटविला. ती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ. मैं मेरी झाशी नहीं दूंगी, झाशीची राणी लक्ष्मीबाई.
ती आहे
मुलींवर नको अत्याचार, ती आहे विश्वाचा आधार.
हा म्हण.
राण्या असंख्य झाल्या या जगात, पण पुण्यश्लोक कोणीही नाही. गर्व जिचा आहे या मराठी हृदयाला, एकच ती महाराणी अहिल्यादेवी.
म्हण.
भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. अनाथाची माई सिंधुताई सपकाळ. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर जगती अमर आहे सावित्री. बार्शिका सावित्रीबाई फुले. भारतातील पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. भारतातील पहिली महिला वकील कॉर्नेलिया सोराबजी. भारतातील पहिली महिला अंतराळवीर कल्पना चावला. जगातील सर्वात वेगवान धावपटू PT Usha. थोर समाजसेविका मदर टेरेसा. भारतातील पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील. भारतातील पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी. अशा प्रकारे कांबळे परिवारातर्फे स्त्री शक्तीचा जागर करून स्त्री शक्तीचे स्वरूप दाखवण्यात आलेले आहे.
करूया. मुलींना शिकवा, मुलींना वाचवा, मुलींना घडवा, मुलींना सक्षम बनवा. धन्यवाद.